आष्टी येथील जिल्हा परिषद हायस्कूलची शैक्षणिक सहल रवाना. हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथील जिल्हा परिषद हायस्कूलची दरवर्षीप्रमाणे यंदाही शैक्षणिक सहल तीन दिवसांकरता रवाना झाली आहे. ही सहल आष्टी येथून निघून सिंदखेड राजा, वेरूळ, घृष्णेश्वर मंदिर, संभाजीनगर येथील पांडवलेणी, विद्यापीठ इत्यादी ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन त्यांची माहिती विद्यार्थ्यांना देणार असल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका गंगासागर यांनी सांगितलंय. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद हायस्कूल आष्टी या प्रशालेची सहल यावर्षीसुद्धा तीन दिवसाची सहल आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन दिवसामध्ये आम्ही आष्टीहून लोणार, सिंदखेड राजा, वेरूळच्या लेण्या, घृष्णेश्वर मंदिर, त्याचबरोबर औरंगाबाद, औरंगाबादचं सिद्धार्थ गार्डन, पांडवलेणी विद्यापीठ अशा पद्धतीचे ऐतिहासिक स्थळ विद्यार्थ्यांना दाखवण्याचा मानस आमचा आहे आणि त्या उद्देशानं आम्ही आज जिल्हा परिषद हायस्कूल या शाळेतून सहलीसाठी प्रस्थान करत आहोत.